महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगारांकडून बेमुदत संप पुकारण्यात आलेला आहे. आता आपण महाराष्ट्र विद्युत वितरण ऑफिसच्या समोर आहोत आणि आपण या ठिकाणी बघू शकतो, या ठिकाणी कंत्राटी कामगारांनी विद्युत वितरणच्या कंत्राटी कामगारांनी बेमुदत संप पुकारलेला आहे. तसेच यांचा हा सहावा टप्पा असून जर शासनाने त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर महाराष्ट्र अंधारात जाण्याची शक्यता त्यांच्याकडून दाखवण्यात येत आहे.
आज या ठिकाणी महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीतील सुमारे 42,000 वीज कंत्राटी कर्मचाऱ्यांचा संप आज रात्री 12 वाजल्यापासून सुरू झालेला आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या वीज कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाकडे लक्ष द्यावं, कारण ते आमचे ऊर्जामंत्री आहेत. या कंत्राटी कामगारांच्या मागण्या खूप सोप्या आहेत. यांना कंत्राटदारांकडून जी आर्थिक पिळवणूक होते ती दूर करण्यासाठी कंत्राटदार विरहित रोजगार या ठिकाणी अपेक्षित आहे. या ठिकाणी कायम कामगारांची वेतनवाढ होते, या देखील कामगार खांद्याला खांदा लावून काम करतात, त्यांची देखील वेतनवाढ यावेळी होणे हे अपेक्षित आहे. या सर्व राज्यभरामध्ये आज 36 जिल्ह्यामध्ये कंत्राटी कामगार हे रात्रीपासून आंदोलनात गेलेले आहेत आणि प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही आहे. ऊर्जा मंत्री महोदय सूचना करून देखील प्रशासन जर का कानाडोळा करत असेल तर हे कंत्राटी कामगार हे बेमुदत आंदोलन पुढे रेटून नेणार आहेत. एवढंच आमचं या ठिकाणी शासनाला विनंती आहे की मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांनी या वीज कंत्राटी कामगारांच्या मागण्यावरती लवकरात लवकर विचार करावा. नागरिकांना वेठीला धरणे हे आमच्या संघटनांचं काम नाही आहे. या 30 संघटना याच्यामध्ये कृती समितीच्या माध्यमातून सामील झालेल्या आहेत. यांना न्याय द्यावा ही ऊर्जा मंत्री यांना आमची हात जोडून नम्र विनंती आहे.
पदावर काम करतात आणि ते काम करत असताना त्यांना मिळणाऱ्या सुखसुविधा अत्यंत अल्प आहेत, परंतु कामगारांना मेडिकल बेनिफिट नाही आहेत, त्यांना रोजगाराची शाश्वती नाही आहेत आणि वर आमच्या डोक्यावर हे जे कंत्राटदार बसवलेले आहेत ते कंत्राटदार नेहमी ह्या कामगारांची पिळवणूक करत असतात, त्यांच्याकडून त्यांचं शोषण केलं जातं, त्यांच्या पगारातून पैसे काढले जातात आणि त्याला महावितरण अधिकाऱ्यांची ही साथ आहे असं आमचं याच्यावर ठाम मत आहे. आणि तीच मोडीत काढण्यासाठी महाराष्ट्रातले जवळपास 42,000 कामगार तीनही कंपन्यांमधले आजपासून बेमुदत संपावर गेलेले आहेत.
इथून पुढच्या तुमच्या मागण्या काय असणार आहेत?
खरं तर कंत्राटदार मुक्त ह्या कामगारांना शाश्वत रोजगार द्यावा आणि त्यांना मेडिकल बेनिफिट्स द्यावे आणि त्यांच्या जीवनमान स्थैर्य होईल इतक्या प्रकारचा पगार त्यांना मिळावा आणि त्यांच्या घामाचे कष्टाचे पैसे संपूर्ण 100% त्यांच्या अकाउंटवर यावे, त्यांच्या हातात यावे. ह्याच साध्या जीवनमान शैली सुधारण्यासाठी या साध्या मागण्या घेऊन आम्ही आता या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत.
तुम्ही हा संप कधीपासून करताय आणि किती मुदतीपासून?
गेली 15 दिवसापासून आमचे विविध टप्पे या ठिकाणी सुरू होते. त्यात पहिला टप्पा होता, दुसरा टप्पा होता, तिसरा टप्पा होता. आम्ही एक 24 तासाचा संप पुकारला, त्यानंतर 48 तासाचा संप पुकारला, परंतु त्याच्यानंही शासनाला प्रशासनाला कुठलाही फरक पडलेला नाहीये. त्यामुळे आज आम्ही 5 तारखेपासून या ठिकाणी बेमुदत आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे.
वरून काय तुम्हाला प्रतिक्रिया येत आहेत का?
अजूनपर्यंत तरी शासनाच्या प्रशासनाच्या कुठल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत आलेल्या नाहीयेत, परंतु निश्चितच निर्मिती कंपनीचा जो मोठ्या प्रमाणावर निर्मितीचे कामगार आमच्या या ठिकाणी उतरलेले आहेत आणि नक्कीच 2 ते 3 दिवसामध्ये याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात परिणाम जाणवल आणि महानिर्मिती जेव्हा ठप्प होईल तेव्हा महाराष्ट्र अंधारात जाण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येणार नाही.